कुठे गेलता रे इकडे?
लिंबू आणायला गेलतो.
अरे काय बहाणा सांगतो, लिंब आणाय गेलं म्हणजे तुला दररोज बघतोय काय चाललंय काय
आ दुसरे कोणी असन तुमचं काय असं असं दरवेळेसच
दरवेळेस म्हणजे काय म्हणजे काय तुझा जरा आवाज खाली बोलत जा, आम्ही उगाच तुझी मर्यादा ठेवतो रे. अरे कायमचं म्हणजे इथं बाया माणसं लिंब तोडतायत काय होत्यात, तुम्ही आपलं जाता तिकडे समजत नाही, इकडे गेलतो तिकडे गेलतो. सकाळच्या पारी बाया लिंब काढाय गेल्या की वरडात येतं आम्हाला.
दुसरं कोणी असन
दुसरं कोण यायचं आपल्या इथं?
म्हणजे मग आम्हाला काय तेवढंच उद्योग आहे काय?
हा नाही दुसरा जो उद्योग नाही तर काय, आता सकाळच्या पारी उठलं की तिकडे जातो मी, तर सारखा बघतोय तुला.
म्हणजे
आज सापडलास तुम्हाला,
म्हणजे काय करणार तू?
काय करणार म्हणजे?
मग मग तुम्ही एकट्याला फोन हाणायचा विचार करताय काय?
ए गबस, एकट्या एकटा तू कोण आणायची तुला?
म्हणजे अहो काय मग
तुला कोण आणायची आणते जा,
कोण आणायचं काय? माझा पोरगा आहे
त्याच्यात येऊ नको, दादागिरी करू. आता आहे का तुझं पोरग? गुजगाळीने इथं तुझा सांगतोय. हा शहाणपणा करीत नको जाऊ. पोराच्या पोराच्या जीवात हा म्हणलं काय पोर?
मग ते तू काय करणार? अहो पोर आहे तर पाहू ना मग कोण कोणाचं आहे ते.
पण आता तुझी न माझी, अरे आता तुला मी बघितलं, कुठून निघाला रे तू?
पण तुमची दरवेळेला दादागिरी असती. आणि लिंबू आणायला गेला, हे काय लिंबू दिसत नाही का तुला?
काय तुझ्या बापान लावलेत काय लिंबती?
अहो काय खाल्लं तर काय मरता काय? शेजाऱ्याला जमत नाही काय?
हा शेजाऱ्याला ती जाणार दुसऱ्या शेजाऱ्याच्या वावरात, काय तुला उत्तर देईन ती?
ए लय दादागिरी करता काय तुम्ही?
दादागिरी म्हणजे तुला दाव काय?
दरवेळेस शेजारची दादागिरी तुमची दादागिरी.
नाही नाही तुला दाव काय दादागिरी? या बघ तुला एकच सांगतोय, पुन्हा ना आपल्या संग नादी लागू नका. तुला नका समजून सांगितलंय. तुला मी वाढोळच्या धरून बघतोय काय भानगड चालली, बांधवून येताना बघितलंय तुला. हा काँग्रेसच उपटितो काय, दगाडच उचलितो काय? हा मागाशी मागाशी त्या बाऱ्यावरच तुला बघणार होतो तुझ्याकडे, पण मी म्हणलं जाऊन देतो, इथं बागा सापडला मला तू.
तर तुम्हाला काय म्हणणं आहे? तुम्ही काय हाणणार आहे काय?
हाणणार आहे का तुला? जा बघायचंय का?
मग तुम्हाला काय भांडणं करायचे काय?
या बघ बाकीचा आवाज करू नको, भांडणं करायच्या आम्ही उगाच आता तुमच्या दोन केसाकडे बघतो म्हणून आलं काय लई.
तुमचं काय दादा दादागिरी झाली राव एवढ्या जरा.
आणि तुझी लिंब तोडतो काय, टॉयलेटला त्याच्या संडासला जातोस काय?
जास्त शहाणपणा करायचा नाही, तुला एक सांगतोय. हा काय तुझे कोण असेल ना ते आण जा बोलो.
अरे हाय बोलत पोरग आहे माझं वाघासारखं.
ए तुला पोरण बीर सांग.
अरे पोरग पोरग आहे.
ए चल रे चल जा तुला तू एक हो इकडे इकडे पठाण करे.
हा येतो येतो. अरे तुझ्या ए, पाहतो तुझ्याकडे.
चल रे ए सोड बर का तुला.
ए, धर त्याला, धर. पाहतो आता तुझ्याकडे.
अरे
ए, पाहतोच तुझ्याकडे आता.
घाबरे चल रे.
ए,
काय पाहतो तुझं सारखं
तुझं काय लावलं रे? पकड त्याला, पकड.
ये बरं आता ये. तू काय उखाणा तुझ्या त्या आईला बघतो तुझ्याकड.
ए, भाग माझा वाघ आला. ए, वाघ आला माझा, थांब.
तुझ्या वाघाच्या आता आईला
अरे वाघ. ए, पकड, पकड.
सोडा राव.
पकड, पकड.
एकट्याला तू करे
हो, तसं नाही. काय आहे ते थोडं समजून काय बांधणं आहेत तुमचे वावराचे.
तसं नाही पाहुणे.
अरे पकड त्याला.
तसं नाही राव, काय आहे अडचण?
पकड वाघ, पकड, पकड, पकड त्याला.
तसं नाही राव, काय
आमचं शेत आमचं.
बापल्या घेऊन मला भांडता त्याचा आईला बघतोच.
एकट्याला बघून आणतो.
अहो तुम्ही सोडा त्याच्या आईला बघतो त्याच्याकडे.
हा? थांब, पाहतो, थांब, थांब, थांब. पकड त्याला, पकड, पकड त्याला. वाघ, ए, पकड, सोड.
तुला बघून आणतो.
सोड, सोड मला, सोड.
राहू द्या. सोड सोड मला सोड सोड मला.
सोड मला.
म्हाताऱ्या माणसा बघून आणतो. वाटत घालीन.
काय करणार आहे तू? तू काय करणार आहे?
हा, सोड, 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 सोड नको.
एकट्याला बघून आणतो.
अरे काय बघत तुमच्याकडे याच्याकडे बघतोच या रे. ए सोडा रे सोडा त्याला.
ए, सोड तू, सोड.
सोडा. या, सोड
ए, सोड तू मला. ए, सोड.
थांब थांब थांब.
सोड, सोड.
थोडा थोडा काय नाही बघतच.
सोड, सोड.
ए होऊ दे होऊ दे सोड.
अरे, सोडा.
ऐका.
ए, पाय त्याच्याकडे पाय जरा.
माणसाला बघून हाणतोय तो.
नाही
हा,
ए, काय
हो ना ना जावा ना तुम्ही.
एका गोट्यात डोकं
जाऊ द्या त्यांना आधी रे.
नाही का
फोडीन.
मी तसा जाणार नाही.
गोट्या राव पाहुणे, आपण बघू.
मस्की हा
दररोजच भांडणं दररोज भांडणं हेच
हा
दररोज नाही तुझं एकदा
काम आहे का?
होय.
खटकाच काढून टाकतो.
नाही राव आपण ती
हा,
तुमच्या बापल्या कसा खटकाच काढून टाकतो.
काय खटका, काय खटका काढतो?
ए, आण परत नादी लागायचं नाही आपल्या.
अरे एकर गेलो तर पावर नाही जाऊन द्यायचो.
नाही पाहुणे, तसं नाही,
ए चाल,
हो राहू द्या बस.
बांधणं करू मित्र नाही जमत.
म्हातारे माणूस आहे म्हणून तिच्या आईला सकाळी मी जाऊ द्या म्हणतोय. आज पोऱ्याला आणलं काय?
खाली
पोऱ्याला आणलं
नको
आमच्याकडे नाही काय पोरं?
हम्म, एकट्याला बघून हाणतो तो.
होय? आमच्याकडे पोरं नाही.
हा,
राहून दे बस.
त्याला सांगितलं पण नीट.
हा हा सांगितलं.
हा,
घरी जावा ना तुम्ही.
हो
हा आता चाललोय परत तो आला ना तर त्यासारखं वाईट नाही मग कोणता.
म्हणजे नाही नाही नाही. हा
अरे तू त्यांना सोड, त्यांना बघू दे ना, मी बघतो.
चला चला नाना चला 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 चला.
बघ, अरे मी बघतो, आता घरी चाललोय मी. त्याच्या गांडीत दम असलं तर येऊ दे इकडे. अरे चला काय की तुमच्यामुळे नाही तर त्याची खोडची रावली अशी. एकदा तर बघतो त्यांच्या आईला सकाळून यांची जिरवीतोच आता, बाकीचं काहीच करीत नाही. आणि मग अशी लय ताणताण करीत होती ती, त्यांची जिरवीतोच आता तुम्हाला सांगतो. मा आईला सकाळून ही आता तुम्ही मला माझ्यामध्ये कुणी यायचं नाही बरं का, तुम्हाला सांगतोय.
काय काय झालं पण आता ह्या वयात भांडणं करायचे का असे?
अहो त्यांचं काम आहे का मग माझ्या तिथं मला एकट्याला गाठलं त्यांनी, मला एकट्याला त्यांनी गाठलं तेव्हा तुम्ही कुठं होते?
पण आता असतं का ह्या वयात असतं का भांडणं?
हा बघतो ना त्याचा कोणचा लय पाठ राखा येतोय, त्याचा कोणचा पाठ राखा येतोय तीच बघू. ए आता तुम्ही मध्ये येऊ नका. नाही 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 तुम्ही सोडा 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 तुम्ही सोडा.
नाना नको नको नाना नको नाना नको नको नाना नको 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 नाना नको नको
अरे तुम्ही सोडा, अरे तुम्ही सोडा, मी काय नाही करीत, मी मी काय नाही करीत, तुम्ही सोडा. बघतो त्याची जिरवितोच आता. अरे उग तिच्या मायला सकाळू. अरे काय पोरांनो तुम्ही काय करता, तुम्ही सोडा म्हणतोय तर
नाना नको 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 नाना.
कुठे रे ती त्यांच्या पाय. अरे तुम्ही सोडायला का मला मारायला लावता का तुम्ही पाय धरून? हा बघ ना एक एक देण ठेवून तुमच्यासाठी माय.
पाहुणे यांचं काय आमचं ते एकदा काय होईल ना ते होईल. हा माझा वाघासारखं पोरग मी भेट नाही त्यांना.
मिटून घेऊ आणि
हा, एक एकाचं डोकंच फोडीन मी.
तसं नसतं, काय होतं समजून घेऊ, काय असेल ती मिटून घेऊ.
नाही बाई कव्हर कायमच आहे ना हे.
नाही हाय अडचणी, पण आता आपण थोडं सगळ्यांना चार लोक बोलून घेऊन मिटून घेऊ तुमचं.
हा, चला तिथं त्या डांगराला
अहो, तुम्ही आमचं ऐका, ते तसं जिरणारच नाही. आमचं वावर गेलं चालेल, मग त्यांची जिरवल्याशिवाय राहत नाही आम्ही.
नाही तसं नका करू एवढं. कसं होतं आपल्याला आहे ना, आपल्याला मिटून घ्यायची.
डोकंच फोडतो मी एक एकाच.
मग आता हे जे बाकीचे चार पंच अजून गावातले बोलू, त्यांच्या पार्टीचे बोलू, आपल्या पार्टीचे बोलू, घेऊ मिटून.
अहो ती कधी मिटवायचे त्याचं ऐकतच नाही ते कोणाचं.
नाही चला ना, आपण त्यांचे आलेत लोक, आपण बसून घेऊ मिटून.
आणि नाही काय ऐकलं की एक एकाचं दगडाने डोकं फोडीन मी.
नाही नाही तसं नसते, हाणायचं नसतं.
समोर समोर बोलून बघा.
एकट्याला गाठून आणतो.
नाही नाही, समोर समोर बोलून पहा तुम्ही.
हा चला ना मग आपण जाऊ,
चला बरं, नाही तर एक एकाचं डोकं
चला आजच्या आजच मिटवा.
मिटणार लगेच, सगळे आलेले ते.
अरे काय डोकं फोडायचं नको बोलू. अरे ऐकतं का पुढं काय म्हणतात?
हा
मी एकट्याला गाठून आणतो ती.
नाही आणि चल सगळे आता सगळ्यांच्या समोर काय एवढं ती करतात का?
नाही आणि हा तू थोडीशी
चला चला आजच्या आजच पाहू काय ते. काय ना परत भनभनत नाही झाली पाहिजे काय होईल.
नाही, पण आता कसं होतं, सगळे समजून सांगणारे येते, त्यांच्या पार्टीचे आहेत,
मारून टाकेन मी एक एक जण.
कायमचं ठेवा.
आपल्या नाही आहे, पण आपण थोडं समजून सांगून ऐकणार आहे. बांधाचे विषय राहते नाही ऐकत आहेत
नाही ऐकत ती.
ते ऐकतच नाही कधी.
मित्र. तू थोडं शांतीला कसं आहे, तू दगड बिगड घेऊ नको.
सपका साहेब, माझा वाघ नसता ना यांनी कधीच मारून टाकला असतं मला.
आपण काय करू, सगळं मोजून घेऊ. काय अडचण तुम्हाला?
लगेच करा.
तुम्हाला पाटील
आम्हाला काय अडचण? काय रे, झालं का तुझ्या मनासारखं?
आम्हा ती बी नाही आणणार. कसं होतं, शब्दाने शब्द वाढत आहेत. आपण मोजून घेऊ.
मला तुमच्या पुढे बिलकुल जायचं नाही, पर याला चोप द्यायचं ती तुम्ही ठरवायचं. तुम्हाला एक सांगतो,
गोरखे साहेब, तुम्हाला काय वाटतं?
मोजून घेते नाना, भांडणं मिटवून टाका नाना, वाढविता कशाला मकराम?
आम्ही कशाला वाढवतोय साहेब, तुमच्या पुढे आम्ही आहेत का?
मग तुमचं चाललंय वा.
पण याला यो जर काय त्याचा वाघ लय लय उड्या मारतोय होतो.
एक टपूट डोकं फोडीन.
अरे थांब, पंच
तसं नसतं
अरे शांत राहा, शांत.
कशाला आलेत मग?
काय
हा
पंच कशाला बोलवलेत?
काय मग आम्हाला कशाला शांतीला आम्ही कशाला येत
बघा बघा,
मिनिट सांगा.
सांगू? काय वडील काय म्हणतात, काय आपले वडील आहेत नाही ना आणणार.
एकट्याला गाठून आणि तो
शांत बस, जाऊन दे.
त्याला समज द्या, नाही तर ते वाघ आणि तो म्हातार एका रपट्याच खाली जर नाही लोळावलं तर मग आपलं बी आहे.
तुमचं जे वावर मोजून होईल, तसं काय घाबरू नका, मोजून देणार आहे तुम्हाला.
तुम्हाला आपण काय करू, ज्याच्याकडे निघन त्याच्याकडे व दोन दोन गुंठे लिहून घेऊ. म्हणजे ज्याच्याकडे निघन त्याला द्या देण्यात यावं कोर्टात.
का गोरखे साहेब, एकदा दुरी टाकली ना यांनी पुन्हा आपल्या बांधाच्या आत पाऊल टाकायचं नाही. तुम्हाला सांगतोय एकदा, पंचायत एकदा सांगतोय.
अरे आपलं वावर निघालं ना, काय घेणं आपलं दोन गुंठे गेलेलं आणि काढून घ्यायचं.
तो रानात आला की डोकं
हा नाही नाही, मग
अय शांत बस
ए
पाहू आपण, तू
रे.
मित्रा,
शांत राह.
परत जर तुम्ही आले ना बांधाच्या आत, एक एकाचं टंगडट तोडतो तुमच्या वाघाचा बी तुझं बी.
एक एक टपूट डोकं फोडीन.
शांत राहा, शांत राहा.
ए का बस
ऐकले चार माणसं सांगतात ते.
नाना, तुमचं मोजून होणार आहे, तुम्ही कशाला काळजी करता?
अहो आम्हाला तर मोजूनच पाहिजे ना, आम्हाला त्यांची काकरी बी नको.
अजून मापूनच होईन सगळं, म्हणजे बुवा लगेच होईन.
आम आम्हाला बोलावले, आम्ही तुम्हाला मोजून देणार आहे ना, तुम्ही काळजीच करू नका त्याची.
हा, पण त्याच्या वाघाकडे बघायचं होतं हो मागाशी.
वाघ काय करतोय, मोजूनच होणार नाना.
हा.